नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकनही दाबावा आणि लाईक बटनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे सर्वोच्च न्यायालयाचा चारशे अठ्ठ्याण्णव अ चा जो कायदा आहे, ज्याच्यामुळे पतीला आणि सासरच्या लोकांना अटक केली जाऊ शकते, तो कायदा रद्द होईल किंवा रद्द झाल्यासारखी परिस्थिती निर्माण करणारा जो निर्णय आहे तो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने अचिन गुप्ता केसमध्ये दिला आहे. त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला मित्रांनो कळेल नेमकं काय झालंय ते. मित्रांनो, या पती पत्नीचं आपल्याला सर्वसाधारणपणे माहिती आहे की भांडण होतं व ते विकोपाला जातं, तेव्हा अनेकदा पत्नी चारशे अठ्ठ्याण्णव अ ची तक्रार करते, पोलिसांच्या इकडे जाते. आणि आमचं असं ऑब्झर्वेशन आहे, आम्हा वकील मंडळींचं असं ऑब्झर्वेशन आहे की दहापैकी सहा वेळेला ह्या केसेस खोटे असतात. सुप्रीम कोर्टाने देखील अर्नेश कुमार विरुद्ध स्टेट ऑफ बिहार आणि इतर त्याच दोन जुलै दोन हजार चौदा रोजी आणि प्रीती गुप्ता विरुद्ध स्टेट ऑफ झारखंड याचा तेर तेरा ऑगस्ट दोन हजार दहा रोजी जे निकाल दिलेले आहेत त्याच्यामध्ये चार पोलीस चारशे अठ्ठ्याण्णव अ च्या खाली अनेकदा चुकीच्या पद्धतीने खोट्या रीतीने पतीला आणि पतीच्या नातेवाईकांना अटक करतात असं आम्ही सांगितलेलं आहे. आणि हल्ली असा ट्रेंड झाला आहे मित्रांनो, हल्ली असा ट्रेंड झालेला आहे की पत्नीबरोबर पतीबरोबर पत्नी सासू सासऱ्यांनाही तुरुंगात टाकते आणि आपल्या नणदेला नणदेच्या विरुद्धही तक्रार करतात. आणि यापुढे मात्र मित्रांनो अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने पतीची आणि सासू सासऱ्यांची किंवा नणदेची चारशे अठ्ठ्याण्णव अ खाली तक्रार करता येणार नाही, असा हा अचिन गुप्ताचा हा विरो अचिन गुप्ता विरुद्ध स्टेट ऑफ हरियाणा दोन हजार चोवीसचा मित्रांनो हा निकाल आहे. याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने डिटेल गाईडलाईन्स तर दिल्या आहेत आणि त्याचप्रमाणे जुलैमध्ये जो नवीन I P सीचा कायदा येणार आहे त्या कायद्यामध्ये देखील काय बदल केले पाहिजेत हे देखील मित्रांनो त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आज आपण चारशे अठ्ठ्याण्णव अचा हा गुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये कसा रद्द झाला आणि सो अर्चिन गुप्ताच्या केसमध्ये काय सांगितलेलं आहे हे आपण बघणार आहोत. आणि मित्रांनो, या निकालाची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला अधिक क्लॅरिटी येईल ह्या विषयावर. आणि चारशे अठ्ठ्याण्णव अचा मिसयूज करणारा एखादा F I R तुमच्या विरुद्ध जर दाखल झाला तर तो तुम्ही क्वॅश करू शकाल, रद्द करू शकाल. मित्रांनो, अचिन गुप्ता ह्या केसमध्ये दोन हजार आठमध्ये लग्न झालं होतं आणि दोन हजार एकवीसमध्ये अचिन गुप्ताच्या पत्नीने त्याच्या विरुद्ध F I R police स्टेशनमध्ये जाऊन दाखल केला होता.
मित्रांनो, चारशे अठ्ठ्याण्णव अ चा गुन्हा म्हणजे तुम्हाला माहिती आहे की एखाद्या सुनेचा जर सासरी छळ होत असेल आणि पती किंवा सासरचे मंडळी तिला पैशासाठी तिचा छळ करत असतील किंवा इतर कोणत्याही गोष्टीसाठी शारीरिक मानसिक छळ करत असेल तर तो दखलपात्र गुन्हा असून त्याला तीन वर्षापर्यंतची शिक्षा होते, हे आपल्याला माहिती आहे. अचिन गुप्ताच्या पत्नीने नेमकं हेच केलं. तिने पतीबरोबर सासू सासरे आणि नणंद ह्या तिघांच्या विरुद्ध देखील F I R केला. मित्रांनो, त्या दोघांची ही जी भांडणं होत होती ती भांडणं दोन हजार आठ पासून होत होती, परंतु दोन हजार एकवीस मध्ये तिने F I R केला होता मित्रांनो. आणि तिने सांगितलं की सासू सासरे हे सगळे मंडळी मिळून एकत्र मिळून माझा छळ करतात. पोलिसांनी मित्रांनो F I R दाखल केला, चौकशी केली आणि पोलिसांनी चौकशी करून असं जाहीर केलं की याच्यामध्ये अचिन गुप्ता हा एकटाच दोषी आहे आणि त्याच्या विरुद्ध त्या पोलिसांनी चार्जशीट भरली. सासू सासरे आणि नणंद ह्या तिघांनाही पोलिसांनी सोडून दिलं, दोषमुक्त म्हणून, त्यांचा काही दोष नाही असं म्हणून सोडून दिलं. त्याच्या विरुद्ध मित्रांनो अचिन गुप्ता हा हरियाणा उच्च न्यायालयामध्ये गेला. मित्रांनो, उच्च न्यायालयाला सी आर पी सीच्या चारशे ब्या कलम चारशे ब्याऐंशी नुसार एक इनहेरंट पॉवर्स असतात आणि तुमच्या विरुद्ध कुठलाही F I R जर दाखल झाला असेल आणि तो जर खोटा असेल तर तुम्ही उच्च न्यायालयाकडे जाऊ शकता आणि तो F I R रद्द करू शकता. अचिन गुप्ताने देखील सांगितलं चारशे अठ्ठ्याण्णव अ चा हा जो माझ्या विरुद्ध केलेला पत्नीने केलेला F I R हा कृपा करून रद्द करा, परंतु हरियाणा हायकोर्टाने मात्र ऐकलं नाही. मित्रांनो, हरियाणा हायकोर्टाने हे न ऐकता असं सांगितलं की प्रायमा फासी अचिन गुप्ता तुम्ही ह्या केसमध्ये दोषी दिसता तेव्हा तुम्ही कायद्याला सामोरे जा, पोलिसांच्या चौकशीला सामोरे जा. परंतु अचिन गुप्ताने मात्र त्याच्या विरुद्ध जाऊन सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज केला आणि सुप्रीम कोर्टामध्ये क्रिमिनल अपील केलं आणि सुप्रीम कोर्टाला अचिन गुप्ताने सांगितलं की आमचं दोन हजार आठ साली लग्न झालं, परंतु पत्नीने F I R जो चारशे अठ्ठ्याण्णवचा F I R केलाय हा दोन हजार एकवीस साली केलाय. जर आम्ही तिचा हुंड्यासाठी शारीरिक मानसिक छळ करत होतो तर मग तिला एवढा वेळ का लागला, हा पहिला मुद्दा आहे. त्यानंतर मी दोन हजार एकोणीस ते वीसच्या दरम्यान पत्नीच्या विरुद्ध divorce साठीही अर्ज केलाय आणि पत्नी मला छळत होती म्हणून डोमेस्टिक व्हायलन्सचा अर्ज केलाय आणि ह्या दोन्हीपासून बचाव होऊ नये म्हणून पत्नीने माझ्या विरुद्ध चारशे अठ्ठ्याण्णव अ चा हा उलटा गुन्हा दाखल केलेला आहे, हे देखील त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. तसंच हुंड्याचा गुन्हा दाखल असताना ह्या जो F I R माझ्या पत्नीने सांगितलंय की हुंड्यासाठी छळ केलाय आणि जो चारशे अठ्ठ्याण्णवचा F I R केलाय याच्यामध्ये पत्नीने कुठल्याही पद्धतीने स्पेसिफिक डेट, अमुक एका दिवशी माझा छळ झालाय किंवा अमुक एक घटना घडू घडली माझ्या छळाची असं कुठेही लिहिलेलं नाही. सगळीकडे तिने जनरल पद्धतीने आरोप केलेले आहेत आणि मोघम केले आहे, त्याच्याचमुळे तिचा हा F I R खोटा आहे आणि स्वतःच्या बचावार्थ केलेला आहे.
पत्नीला जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने पत्नीचं देखील म्हणणं ऐकलं, पत्नीने सांगितलं की माझा F I R खरा आहे, पतीने माझा छळ केलाय आणि हरियाणा उच्च न्यायालयाने माझं म्हणणं मान्य केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने मात्र दोघांची बाजू ऐकल्यानंतर स्पष्टपणे स्वतःचं मत व्यक्त केलं. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही एवढे वर्ष झाल्यानंतर दोन हजार आठ साली लग्न झाल्यानंतर दोन हजार एकवीस साली F I R करता आणि एवढा उशीर जो तुम्ही तक्रार म्हणजे तुमचा हुंड्यासाठी लग्नामध्ये हुंडा घेण्यासाठी जो तक्रार आहे त्याला देखील तुम्ही एवढा उशीर करता, हा तुमचा मुख्यतः तुमच्या F I R मधला हा ही त्रुटी आहे, हा दोष आहे. त्याच्यानंतर तुमच्या नवऱ्याने दोन हजार एकोणीसला तुमच्या विरुद्ध divorce आणि डोमेस्टिक व्हायलन्सचा गुन्हा दाखल केला, त्याच्यापासून बचाव करण्यासाठी म्हणून तुम्ही चारशे अठ्ठ्याण्णव अ चा शस्त्र म्हणून वापर करताय, जेणेकरून नवऱ्याला आणि सासू सासऱ्यांना अटक व्हावी. मित्रांनो, एक लक्षात घ्या की तुमच्या विरुद्ध सुद्धा F I R करायला जर कोणी उशीर केला असेल, म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णवचा F I R असो किंवा इतर कुठल्याही गुन्ह्याचा उशीर असो, तर तुमच्या विरुद्ध F I R करायला झालेला उशीर हा तुमचा एक चांगला बचाव होऊ शकतो, हे लक्षात घ्या. इथे देखील अचिन गुप्ताच्या पत्नीने F I R करायला दोन हजार आठ साली लग्न झाल्यावर दोन हजार एकवीस साली केलेला जो उशीर आहे तो तिच्या अंगाशी आला. सर्वोच्च न्यायालयाने नेमकं तिला तेच सांगितलं की तुम्ही खूप उशीर केलेला आहे. त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने पुढे जाऊन सांगितलं चारशे अठ्ठ्याण्णव अचा गुन्हा हा दखलपात्र आहे, त्याच्यामुळे चारशे अठ्ठ्याण्णव अच्या गुन्ह्यामध्ये पतीला आणि सासू सासऱ्यांना अटक करायची असेल तर स्पेसिफिक आरोप पाहिजेत, स्पेसिफिक डेट पाहिजे आणि स्पेसिफिक इन्सिडेंट पाहिजेत. तुमच्या F I आरमध्ये काहीही नाही, सगळं मोगम आहे आणि तुम्ही जनरल पद्धतीने आरोप करून पतीला अटक करू शकत नाही. सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला अतिशय कडक असा भूमिका घेतली आणि सांगितलं की आम्ही अनेक निर्णयामध्ये हे सांगितलेलं आहे की ॲलिगेशन्स म्हणजे आरोप हे स्पेसिफिक असले पाहिजे, नेमके असले पाहिजेत आणि तर आणि तरच चारशे अठ्ठ्याण्णव अचा गुन्हा पतीवर लागू शकतो. परंतु दुर्दैवाने पोलीस मात्र चारशे अठ्ठ्याण्णव अच्या गुन्ह्यामध्ये पतीला आणि सासू सासऱ्यांना मेकॅनिकली अटक करतात, हे आम्हाला बिलकुल मान्य नाही. आम आज आम्ही इथे गाईडलाईन्स देत आहोत. त्यामुळे याच्या पुढे जेव्हा जेव्हा अशी F I R येतील तेव्हा पोलिसांनी हे बघायला पाहिजे की स्पेसिफिक आरोप असले पाहिजेत आणि स्पेसिफिक घटना तिथे घडलेली असले पाहिजे, तरच पतीला अटक होऊ शकेल. सुप्रीम कोर्टाने मित्रांनो पुढे जाऊन असंही सांगितलं की पोलिसांनी ही जी चौकशी केली याच्यामध्ये आम्हाला विरोधाभास दिसतोय, कॉन्ट्राडिक्शन दिसतोय, कारण पोलिसांनी सासू सासरे आणि नणंद हे निर्दोष आहेत असं म्हटलं आणि पती हा दोषी आहे. दरवेळेला खोट्या केसेसमध्ये नेमकं पोलीस असंच करत असतात आणि पोलिसांनी हे अशा पद्धतीने करून देखील पतीला त्रास होतो. म्हणून सुप्रीम कोर्टाने पुढे सांगितलं की या खटल्यामध्ये हा जो पत्नीने केलेला F I R आहे खोटा आहे आणि तो आम्ही आता रद्द करत आहोत असं म्हणून सुप्रीम कोर्टाने तो F I R रद्द केला. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे जाऊन सुप्रीम कोर्टाने असंही सांगितलं की हायकोर्टाने सर्व हायकोर्टांना आम्ही अर्नेश कुमारपासून प्रीती गुप्तापर्यंत अनेक निर्णय देऊन स्पष्टपणे सांगितलेले आहेत की खोटे आणि मलिशियस एफ I R असतील तर ते तुम्ही ताबडतोब रद्द करा. जनतेला कुठल्याही पद्धतीने त्रास होता कामा नये. चारशे अठ्ठ्याण्णव अ चा जसा दुरुपयोग केला जातो तसा इतर गुन्ह्यांचाही होतो आणि हायकोर्टाला सी आर पी सीचा कलम चारशे ब्याऐंशी खाली इनहेरंट पॉवर्स आहेत असे खोटे एफ I R रद्द करायचे. हायकोर्टाने आता अजून जरा ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे आणि अशा पद्धतीचे खोटे एफ I R कुठले आहेत त्याची नीट छाननी करून ते खोटे एफ I R हायकोर्टाने रद्द केले पाहिजेत. अशा रीतीने सुप्रीम कोर्टाने एका परीने हायकोर्टाला देखील असे आदेश दिलेत आणि हरियाणा हायकोर्टाचे कान देखील उपटलेले आहेत मित्रांनो. त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टाने पुढेही सांगितले की एक जुलैपासून नवीन इंडियन पिनल कोड येणार आहे, न्यायसंहिता ज्याला म्हणतात ती तो येणार आहे. त्याच्यामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव अ जो गुन्हा आहे तो तंतोतंत आधीच्या चारशे अठ्ठ्याण्णव अ सारखा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये देखील बदल करायलाच पाहिजेत आणि कुठल्याही निरपराध व्यक्तीला, निरपराध पतीला आणि ती सासू सासऱ्यांना तुरुंगात घालण्याचा परवाना जो पोलिसांना मिळाला आहे तो तसं होता कामा नये, त्याच्यात बदल करा असं देखील सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. मित्रांनो, अशा रीतीने हा अतिशय महत्त्वाचा खटला आहे. अनेकांना चारशे अठ्ठ्याण्णव चा त्रास होतो आणि हायकोर्ट मात्र कुठलीही भूमिका न घेता, खोटे एफ I R रद्द न करता बघ्याची भूमिका घेते. त्यांना देखील दिलेला हा ही एक सणसणीत उत्तर आहे. म्हणून मित्रांनो, हा ही केस चांगली लक्षात ठेवा आणि जेव्हा जेव्हा तुमच्यावर अशी पाळी येईल तेव्हा स्वतःच्या बचावासाठी वापरा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या केसमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. होय, तुम्ही अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा आणि बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.